सोलापूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 460 कोटींचा निधी वितरित करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात 4 ते 5 दिवसात वर्ग करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 7,64,173 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी 867 कोटी 37 लाख नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आला होता. त्यापैकी 460 कोटींचा निधी वितरित करण्यात आला आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात 4 ते 5 दिवसात लिंक असलेल्या खात्यात वर्ग करण्यात येतील, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी, महापुरामुळे घरे, शेती, शेतपिकांचे अतोनात नुकसान झाले होते. शासन स्तरावरून 867 कोटींचे 7,64,173 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आला होता. त्यानुसार आजपर्यंत 70% जवळपास 5.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 460 कोटी रुपये वितरित करण्यात येत आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात 4 ते 5 दिवसात नुकसान भरपाई जमा होणार आहे. जिल्ह्यातील एकही नुकसानग्रस्त शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नसल्याची माहिती दिली आहे. आतापर्यंत 570 कोटींची यादी अपलोड झाली आहे. उद्या सकाळपर्यंत उर्वरित यादी अपलोड केली जाणार आहे.
सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती, त्या अन्वये पंचनामे करून आम्ही जवळपास 867 कोटीच्या 7, 7.25, 7.5 लक्ष शेतकऱ्यांची आम्ही 867 कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून. त्याप्रमाणे 867 कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते GRमध्ये. आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेले होतं. मला वाटतं की 10 दिवसापासून तो सुरूच आहे काम. काल रात्रीपर्यंत 570 कोटीची यादी अपलोड झालेली आहे. उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील. आता 867 कोटी जे आम्ही पंचनामा केला होता त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे ते जवळपास 800 कोटीचे जवळपास असेल. तर हे 800 कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत 276 कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. जे आम्ही विचारपूस केला होता, आम्हाला ही माहिती मिळाली की 276 कोटीचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात 164 कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण 276 कोटी आणि 164 कोटी, 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी 2, 3, 4 दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. दुसरा त्यामध्ये असं आहे की जवळपास 8-10% शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅक ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे. प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा. बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स, ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर ID create करा. जोपर्यंत आपला फार्मर ID तयार होत नाही तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही.
90% शेतकऱ्यांनी त्यांचे ॲग्रीस्टॅक ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढील 2-3 दिवसात जातील.
आता 867 कोटींपैकी एकूण 276 कोटी आणि 164 कोटी असे 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येतील. उर्वरित 2-4 दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. शेतकऱ्यांना आवाहन आहे की ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक केले नसेल त्यांनी त्वरित ॲग्रीस्टॅक करून घ्यावेत. यामध्ये आपले संपूर्ण नाव बरोबर आहे की नाही, चुकीच्या नावाची खात्री, ॲग्रीस्टॅकवर पूर्ण माहिती अपलोड झाली की नाही याची खात्री करून घ्यावी. पीएम किसान योजना ॲग्रीस्टॅकच्या जवळपास 90%हून अधिक शेतकरी लाभार्थी आहेत. यामधील जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होणार आहे. उर्वरित 10-12% राहिले आहेत यांनी देखील नियमानुसार नोंदणी केल्यास लाभ मिळणार आहे.